बोला ना.
आठ विधानसभा आहेत, तर तुम्ही कसं पाहताय, कसं विश्लेषण आहे तुमचं?
थोडक्यात विश्लेषण म्हणजे असं आहे की गेल्या विधानसभेच्या आणि आत्ताच्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या आणि दोन हजार आता चोवीसच्या जे काय पुणे शहरामध्ये किंवा आठी मतदारसंघामध्ये जी काही टक्केवारी होती तर त्याचा परिणाम आता थोडासा जास्त प्रमाणात दिसतो आणि ते आठी मतदारसंघात टक्केवारी वाढली हे थोडक्यात कुठेतरी दिसून येते. तर विशेष करून कसं आहे, कसबा मतदारसंघात एक चांगली टक्केवारी वाढलेली, त्याचबरोबर पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये सुद्धा वाढलेली, अशा अनेक मतदारसंघ आहे की त्याच्यात टक्का मतदानाचा वाढलेला आहे. म्हणजे बऱ्याचशा लोकांना आता लक्षात आलेलं आहे की मतदानाचा हक्क किंवा संविधानाने जे आपल्याला मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे त्याचं कुठेतरी आपण पालन करणं फार गरजेचं आहे.
अधिकार दिले.
काही चुकीच्या पद्धतीत काही राजकारण सुरू आहे किंवा जे काही घोडदौड चालू आहे खुर्चीसाठी, त्याच्यासाठी काही नागरिकांनी पुढे येऊन मतदानाचा हक्क बजावून आता त्यांनी तो मतपेटीमध्ये बंद केलेला आहे आणि तेच निकाल आपल्याला आता तेवीसमध्ये कुठेतरी दिसतील आणि त्याच्यावरनं काही चिन्ह आपल्या लक्षात येतील.
बरोबर. काल आपण एक्झिट पोल बघतोय, कालपासून सगळीकडे महायुती अं, पुन्हा येईल, पण पुण्यात नेमकं काय होईल? महाविकास आघाडीच्या बाजून किती असतील आणि क- महायुतीच्या बाजून किती असतील? आठी मतदारसंघ कसलं विश कसं विश्लेषण करणार तुम्ही?
कसं आहे, आठी मतदारसंघाचं विश्लेषण करायचं म्हणजे एक्झॅक्ट तर तसं मी कुठलं काही गोष्ट सांगू शकत नाही आहे तुम्हाला, पण काही ठराविक मतदारसंघ असे आहेत की ते ठामपणे मी सांगू शकतो की
बरं, तुमच्या मते असणार आहे मत- मतदार
आता थोडक्यात तुम्ही कसबा मतदारसंघ जर घेतला तर हा गेली अठ्ठावीस वर्षापासून बी जे पीकडे होता आणि मागील सोळा चौदा महिन्यापूर्वी जी पोटनिवडणूक झाली तिथं रवींद्र धंगेकर हे
म्हणजे पोटनिवडणुकीत तुम्ही विजय झाला म्हणजे तुम्ही मुख्य याच्यात पण तुम्ही विजय होताल असं तुम्हाला वाटतं का?
हा वाटतं ना, कारण कारण लोकांचं थोडक्यात गणित असं आहे कसबा विधानसभा मतदारसंघाबाबतीत की लगेच आता एक तीन चार महिन्यापूर्वी एक खासदारकी झाली, त्या खासदारकीमध्ये बी जे पी पक्षाचे उमेदवार मुरळी अण्णा मोहोळ हे विजयी झाले आणि रवींद्र धंगेकर हे काँग्रेसकडनं खासदार उमेदवार होते, ते काही थोडक्यात मतांनी पडले.
तर एकंदरीत अं,
पण नाही, आमच्या आमच्या म्हणण्यानुसार तर थोडक्यात आहे, कारण तुम्ही ह्याच्या आधीच्या दोन तीन इलेक्शन जर बघितला खासदारकीच्या तर किमान पावणे तीन ते तीन लाखाच्या फरकाने काँग्रेस उमेदवार हा पराभव झालेला आहे पुणे शहरामध्ये.
थोडक्यात नाही हो, खूप मतदार मतदान
आणि तुम्ही आत्ताचा जो उमेदवार बघताल तर तो लाख सव्वा लाखाच्या कुठेतरी घरामध्ये तो पराभव झालेला आहे. हा जो फरक आहे पावणे दोन ते दोन लाखाचा, हा फरक रवींद्र धंगेकर यांच्या रूपाने किंवा आता जे काही महाविकास आघाडी आहे त्यांच्या काही कष्टाने किंवा त्यांच्या प्रयत्नातनं, त्यांच्या कामाच्या पद्धतीनुसार किंवा चाललेली
तुम्हाला एकच फक्त थोडकं थोडंसं फक्त याच्यात हे करतो की रासने ज्या दिवशी पराभव झाला रासनेंचा पोटनिवडणूक, दुसऱ्या दिवशी दिवसापासून ते कामाला लागले ना, लोक लोकांचा नाराज होता की त्या कामाच्या जोरात लोक त्यांना निवडून देतील.
नाही, कामाला लागलं मग काम केलं काय तुम्ही? तुमचं वैयक्तिक भेटीगाठीसाठी तुम्ही आणि प्रत्येक
बरं, काय राहील चित्र चित्र काय राहील ते सांगा.
कसबा मतदारसंघाचं म्हणतात तर कसबा मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस साधारण अकरा हजारच्या काहीतरी फरकाने रवींद्र धंगेकर हे निवडून आले होते आणि आता टक्का वाढलेला आहे, त्याच्यात मनसेचे उमेदवार पण आहेत.
हो, कसबा. आणि काँग्रेसचे बंडखोर पण आहेत,
तसं असू द्या ना, काँग्रेसचे बंडखोर आहेत म्हणजे काँग्रेसला मानणारा वर्ग फार बऱ्याच प्रमाणात आहे. तो काँग्रेसचा मा मानणारा वर्ग हा कुठलाही असं बंडखोराबरोबर जाणं शक्य नाही आहे.
मनसेचा पण प्रभाव आहे, मनसेचा पण आहे उमेदवार.
असू द्या ना, मनसेचा उमेदवार आहे ते जो तो जो तो उमेदवार ज्याच्या त्याच्या परीने काम करत असतो किंवा इलेक्शन लढवत असतो, त्याचा काय जास्त फरक कसबा मतदारसंघामध्ये आपल्याला काय दिसणार नाही.
काय चित्र राहील चित्र काय राहील ते सांगा.
चित्र थोडक्यात रवींद्र धंगेकर हे विजयी होणार आहेत कसबा मतदारसंघात.
कितीच्या मताने ते विजयी होतील किंवा
सा साधारणतः मा आमचं जर थोडंसं तुम्ही बघितलं म्हणजे आमचं कॅल्क्युलेशन जरी टक्का आज वाढलेला असेल तरी काय भ्रमण झालेले आहेत की मतदानाचा टक्का वाढला आहे त्यामुळं बी जे पीचे उमेदवार इथं विजयी होतील, पण तसं नाही आहे. जो टक्का वाढला आहे त्याच्यात थोडंसं काँग्रेसला पण योगदान त्या टक्क्यामध्ये मिळणार आहे. रवींद्र धंगेकरच्या बाजूने रवींद्र धंगेकर विजयी होतील
मग चित्र काय राहील मतांनी?
किमान बारा ते बावीस हजार मतांनी.
चला आपण पुढचं तुमच्या तुमच्या मनातलं आमदार पुढचे तुम्हाला कुठं
रमेश रमेश दादा बागवे,
म्हणजे पुणे कॅन्टोन्मेंटकडे तुम्ही हां बोला, तिथं काय राहील?
पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघ. तिथं आता गेल्या तुम्ही जर तसा इतिहास बघितला मागील दहा वर्षाचा, तर दहा वर्षामध्ये बागवे साहेबांनी तिथं भरपूर कष्ट घेतलेले आहेत आणि सातत्याने तिथलं काम जोमाने त्यांनी सुरू ठेवलेलं आहे.
गेली दहा वर्ष कांबळेच आहे,
पण ते एवढ्या दहा वर्षात काही बऱ्याचशा काही गोष्टींमुळं किंवा थोडंसं चुकीच्या पाठिंब्यामुळं दादांना तिथं थोडासा पराभव स्वीकारायला लागला थोडक्या हो थोडक्या मतांनी.
दोनदा दोनदा पराभव झाला.
आणि तुम्हाला जर आठवत असेल तर दोन इलेक्शन पूर्वी, दोन निवडणुकांच्या पूर्वी ज्या पद्धतीत निकाल लागला होता साधारण दोन हजार नऊ सालाच्या ह्याच्यामध्ये, तर त्या निकालाचं कुठंतरी एक रूपांतर आता या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे. त्यावेळेसचे निकाल म्हणजे साधारण
मत सांगा, चला पुढं आपल्याला जायचं अजून.
साधारण रमेशदादा बागवे हे वीस ते तीस हजार मताधिक्याच्या पुढे निवडून येतील असं आमचं गणित आहे.
म्हणजे काँग्रेस हा गड पुन्हा आपल्याकडे राखणार.
राखणार राखणार.
पुढचा मतदारसंघ कुठला आहे तुमचा?
तर पुढचा तसं पुण्यातले आठ मतदारसंघ आहेत, त्याच्यातली थोडक्यात माहिती देतो. आपण जे आता हडपसर मतदारसंघ बघितला तर तिकडं
चेतन तुपे आहेत, अजितदादा गटाकडून आणि तुतारीकडून अं, प्रशांत जगताप आहेत.
जगताप साहेब आहेत.
माजी महापौर आहेत ते. हां.
जगताप साहेबांचं काम चांगलं आहे, त्यामुळे जगताप साहेब तिथे विन होते.
एकतर्फी राहील का आटीतटीची?
ना, आटीतटीचं नाही म्हणता येणार, पण जगताप साहेब तिथे विजयी होते.
तिथं.